आकाश कंदिलांनी सजली औंढा नागनाथ शहरातील बाजारपेठ. दीपावली सण जवळ आल्याने येथील बाजारपेठेत विविध प्रकारचे आकाशकंदील विक्रीस उपलब्ध झाले आहेत. चांदणी, टोमॅटो बॉल, पॅराशूट, षटकोनी, डायमंड, स्टार, चौकोन, आयताकृती खणाचे कंदील, जाणता राजा, स्वामी समर्थ, फोटो फ्रेम तसेच वॉटरप्रूफ आणि मॅजिक स्टार आणि फोल्डिंग फ्रेम आकाश कंदील अशा विविध प्रकारात आकाश कंदील विक्रीस आले आहेत. रंगीबेरंगी कापडी, मार्बल पेपर यासह फोल्डिंगचे असंख्य प्रकारचे आकर्षक आकाश कंदील विक्रीसाठी बाजारात दाखल झाले आहे. आकाश कंदिलांना चांगली मागणी असून पन्नास ते पाचशे रुपयांपर्यंत भाव आहे. डॉक्टर हेडगेवार चौक, बसस्थानक रोड, स्वर्गीय मीनाताई ठाकरे चौकासह शहरातील अन्य बाजारपेठेतील दुकाने आकाश दिव्यांनी सजली आहेत. दीपावली सणानिमित्त विविध प्रकारचे आकाश दिवे, तोरण, लायटिंग दिवे, पण त्यासह घर सजावटीच्या साहित्यांना चांगली मागणी होत आहे, अशी माहिती विक्रेते दत्ता कल्याणकर यांनी दिली. News seven maharashtraसाठी दत्ताने शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.